रामराम मंडळी, मी नितीन साळुंके पाटील, माझी शेती NS Patil या यूट्यूब अकाउंटवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज मोसंबीच्या बगीच्यामध्ये धन्याची लागवड करत आहोत. धने म्हणजेच कोथिंबीर, कोथिंबीरची लागवड करत आहोत. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आम्ही धने त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहे. ह्या अशा प्रकारे आम्ही धन्याला दोन तुकड्यात विभागला आहे. तर आपण आज धन्याची लागवड या ठिकाणी करत आहोत. तर मोसंबीच्या झाडामध्ये अशा प्रकारे आम्ही मिरचीची लागवड केलेली आहे आणि इथे आम्ही आता जी जागा आहे मध्ये त्या ठिकाणी धन्याची लागवड करत आहोत. बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक माहिती तसेच आयुर्वेदिक ज्या वनस्पती असतात आपल्याकडे त्या वनस्पतींची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, ही मिरचीसुद्धा आम्ही एक महिन्यापूर्वी लावली होती. हिला आता फुलधारणा चालू झालेली आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे धन्याची लागवड चालू आहे.
अद्रक बी लावली.
मित्रांनो, या ठिकाणी अद्रकीची थोडीफार लागवड आम्ही केलेली आहे. आमचे फक्त प्रयोग चालू आहेत की कुठला माल व्यवस्थित येऊ शकतो या ठिकाणी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या माहिती पुरवणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.